40 वर्षाच्या वयाच्या पुढील स्त्रियांसाठी खास गुप्त तोडगे. वय 40च्या पुढे आपलं गेलं की महिलांची मासिक पाळी अनियमित होते आणि पाळी येणं हळूहळू बंदच होऊन जाते. त्यावेळेस पोटावर चरबी, वजन वाढणे, चिडचिड, केस गळणे अशा अनेक समस्या निर्माण होतात. तर त्या समस्यांवर काही तोडगे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता तोडगा नंबर 1, उपाशीपोटी जिरे आणि ओवा हे उकळून कोमट झाल्यावर अर्धा ग्लास पाणी प्या. याचा फायदा तुमचं पचन सुधारते, पोट साफ राहते, चरबी साठण्याचा वेग जो तुमचा होतो तो सुद्धा कमी होतो. तोडगा नंबर 2, सकाळी उठल्यावर 5 मिनिटे सूर्यप्रकाशात नक्कीच उभं राहायचं, डोळे बंद करून. याचा फायदा शरीराची नैसर्गिक घड्याळ, हार्मोन रिदम हे शांत होतं आणि चिडचिड जी तुमची वाढत्या वयानुसार होते ती चिडचिडसुद्धा कमी व्हायला सुरुवात होते. तोडगा नंबर 3, आठवड्यातून 3 दिवस तिळाचं तेल पायाला व तळ हाताला लावा, हे झोपण्याआधी रात्री. याचा फायदा तुमची झोप सुधारते, त्वचेतील कोरडेपणा व अस्वस्थपणा जो येतो तो सुद्धा कमी होतो. तोडगा नंबर 4, रात्री जेवणानंतर गरम पाणी प्या, काही 1-1.5 तासानंतर. थंड पाणी हे टाळा. याचा फायदा पचन हलकं राहतं, गॅस आणि फुगवटासुद्धा कमी होतं. तोडगा नंबर 5, आठवड्यातून 2 वेळा केसांना नारळ तेल आणि थोडं एरंडेल तेल लावा. याचा फायदा तुमचे केस गळणं कमी होण्यास खूप मदत होते आणि टाळूसुद्धा तुमचा पोसला जातो, तुमचे केससुद्धा स्ट्रॉंग राहतात. तोडगा नंबर 6, दररोज 10 ते 12 मिनिटे हळूहळू चालणं, ब्रिक्स वॉक नाही हां. याचा फायदा सांधे, पाठदुखी आणि थकवा कमी होतो. तोडगा नंबर 7, संध्याकाळी चहा कॉफीऐवजी जिऱ्याचं किंवा धन्याचं कोमट पाणी प्या. याचा फायदा असा होईल की तुमची चिडचिड कमी होते आणि तुमचं पोट हे फार हलकं राहतं. 40 नंतर आयुष्य थांबत नाही, फक्त स्वतःची काळजी घेण्याची वेळ येते. आत्तापर्यंत खूप सर्वांसाठी झिजलेल्या मातेने फक्त आणि फक्त स्वतःसाठी जगण्याची ही वेळ येत असते. आता तोडगा नंबर 8, रात्री रोज झोपण्याआधी मोबाईल हा 30 मिनिटे स्वतःपासून दूर ठेवा. याचा फायदा झोपेची गुणवत्ता सुधारते आणि तुमचं मन शांत होतं. तोडगा नंबर 9, आठवड्यातून किमान एक दिवस तरी मीठ हे थोडं कमी वापरा. याचा फायदा सूज, वजन वाढ आणि तुमची अस्वस्थता कमी झाल्यासारखी जाणवते. तोडगा नंबर 10, सकाळी अंघोळीनंतर कपाळावर छोटंसं कुंकू किंवा मग चंदन लावा. याचा फायदा तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुमचं मन स्थिर राहतं. तोडगा नंबर समोरील पाहायच्या आधी ही महत्त्वाची नोंद, 40 नंतर शरीर बदलतं हे नैसर्गिक आहे. स्वतःवर राग न ठेवता सवयी सुधारल्या तर बदल सौम्य होतात. त्रास जास्त असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे मात्र आवश्यक आहे. मासिक पाळी गेल्यानंतर स्त्रियांसाठी गुप्त संतुलन काही उपाय.
तर तोडगा नंबर 11, सकाळी उपाशीपोटी 1 चमचा तिळाचं तेल घ्या. याचा फायदा तुमच्या शरीरातील कोरडेपणा कमी होतो, हार्मोन्स जे बदलतात ते बदल सौम्य होतात. तोडगा नंबर 12, आठवड्यातून 3 वेळा डोक्यावर नारळ तेल किंवा मग थोडं कापूर लावून डोक्याची मालिश करा. यांचा फायदा केस गळती कमी होण्यास मदत होणे आणि डोक्याची उष्णता तुमची शांत होते. तोडगा नंबर 13, रात्री झोपण्याआधी गरम दूध आणि चिमूटभर हळद घ्या. याचा फायदा झोप शांत लागते, आतली जळजळ आणि बेचैनी तुमची खूप प्रमाणात कमी होते. तोडगा नंबर 14, संध्याकाळनंतर आंबट, फार तिखट हे पदार्थ खाणं टाळा. याचा फायदा चेहऱ्यावर वांग वाढत नाहीत, गरम झटके म्हणजेच हॉट फ्लॅशेस हे फार मोठ्या प्रमाणात कमी झाल्यासारखे जाणवतील. तोडगा नंबर 15, दररोज आंघोळीनंतर पोटावर घड्याळाच्या दिशेने तेलाने हलकी चोळणी करा. याचा फायदा पोट सुटणं कमी होतं आणि तुमचं पचन हे सुधारतं. तोडगा नंबर 16, आठवड्यातून किमान 2 वेळा भिजवलेले बदाम 2-3 तरी खा. याचा फायदा स्मरणशक्ती, केस व त्वचेला पोषण मिळतं. तोडगा नंबर 17, रात्री झोपण्याआधी पायाच्या तळव्याला तूप किंवा मग तिळाचं तेल हे नक्कीच लावायचं. याचा फायदा खोल झोप लागते आणि तुमची बेचैनी, अस्वस्थता कमी होते. तोडगा नंबर 18, सकाळी तांब्याच्या भांड्यातील पाणी हे नक्कीच प्या. ते पाणी मात्र रात्रभर ठेवलेलं असावं. याचा फायदा त्वचेवरील डाग आणि वांग कमी होण्यास मदत होते. तोडगा नंबर 19, दररोज 5 ते 7 मिनिटे शांत बसून खोल श्वास घ्या. याचा फायदा चिडचिड, भीती आणि अचानक रडू येणं कमी होतं. तोडगा नंबर 20, आठवड्यातून एक दिवस पूर्ण विश्रांतीचा दिवस ठरवा. त्या दिवशी नुसतं विश्रांती करायचं. याचा फायदा शरीर आणि मनावरचा ताण उतरतो आणि थकवा कमी होतो. महत्त्वाचं, मासिक पाळी जाणं म्हणजे कमजोरी नाही, तो नवीन टप्पा आहे. फक्त तुमच्या ज्या काही सवयी आहेत त्या सवयी बदलण्याची गरज असते. पाळी गेली म्हणजे आयुष्य थांबलं असं नाही. योग्य नियम पाळले तर शरीर तुमचं पुन्हा साथ देतं. केस गळणे, वांग, पोटाची चरबी, पांढरे केस, झोप, चिडचिड या सर्वावरील काही समोरील उपाय. आता तोडगा नंबर 21, सकाळी उठल्यावर तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी 1 ग्लास नक्कीच प्या. याचा फायदा हार्मोनल संतुलन तुमचं कमी होतं, असंतुलन आणि वांग वाढ थांबते. तोडगा नंबर 22, आठवड्यातून 2 वेळा कोमट नारळ तेल, कढीपत्त्याचा रस काढून टाळूला लावा. याचा फायदा केस गळणं तुमचे कमी होतात आणि पांढरे केस हळूहळू वाढतात. तोडगा नंबर 23, रात्री झोपण्याआधी 1 चमचा गूळ आणि 1 चिमूट हळद प्या. याचा फायदा तुमची झोप सुधारते आणि चिडचिड कमी होते.
तोडगा नंबर 24, आठवड्यातून 3 दिवस भाजलेले तीळ आणि गूळ अगदी थोडेसे खा. याचा फायदा कॅल्शियम वाढते, सांधे दुखणं तुमचं कमी होतं. तोडगा नंबर 25, चेहऱ्यावर झोपण्याआधी कोरफड जेल 2 थेंब गुलाब पाणी एकत्र करून लावा. याचा फायदा वांग हलकी होतात आणि त्वचा तुमची थंड राहते. तोडगा नंबर 26, संध्याकाळी सूर्यास्तानंतर थंड पाणी पिणं हे शक्यतो टाळायचं, कारण पोट सुटणे आणि चरबी साठणे कमी होते. तोडगा नंबर 27, दररोज 7 ते 10 मिनिटे अनुलोम विलोम हे श्वसन करा. याचा फायदा हार्मोन्स शांत होतात आणि घाम व बेचैनी तुमची कमी होते. तोडगा नंबर 28, आठवड्यातून किमान एक दिवस मीठ, साखर हे कमी जेवण ठेवा. याचा फायदा सूज, पोटाची चरबी आणि थकवा कमी होतो. तोडगा 29, रात्री मोबाईल उशीखाली किंवा मग डोक्याजवळ ठेवून झोपू नका. याचा फायदा झोप खोल लागते आणि तुमचा मेंदू शांत राहतो. तोडगा नंबर 30, आठवड्यातून 2 वेळा पाय गरम पाण्यात 10 मिनिट तरी नक्कीच भिजवा. याने निद्रानाश, पाय दुखणं आणि तुमचा ताण कमी होतो. केस पांढरे केसांसाठी विशेष. तोडगा नंबर 31, आठवड्यातून एक वेळा आवळा पावडर आणि दही एकत्र करून केसांना लावा. याचा फायदा केस मजबूत आणि चमकदार होतात. तोडगा नंबर 32, जेवणानंतर 1 चमचा भाजलेली जवस पावडर घ्या. याचा फायदा केस, त्वचा आणि हार्मोन्ससाठी हे फार उपयुक्त आहे. पोटाची चरबी आणि वजन यासाठी तोडगा नंबर 33, उपाशी पोटी कोमट पाणी आणि 1 चिमूट सुंठ. फायदा चरबी साठण्याचा वेग कमी होतो. तोडगा नंबर 34, रात्री भातापेक्षा भाजी पोळी, भाजी सूप याला प्राधान्य द्या. याचा फायदा वजन नियंत्रणात राहतं, त्वचा आणि वांगसुद्धा व्यवस्थित राहते. तोडगा नंबर 35, आठवड्यातून 2 वेळा बेसन, हळद, दूध लेप लावा. याचा फायदा वांग तुमचे चेहऱ्यावरील फिकट होतात. मासिक पाळी गेली म्हणजे आजार नाही. योग्य नियम पाळले तर शरीर तुमचं तुम्हाला पुन्हा साथ देते. 40 नंतरही तेज, केस, झोप हे सगळं शक्य आहे. त्यासाठी आत्ता आपण पाहिलेले तोडगे हे तुम्ही आचरणात आणा, नियमितपणे करा आणि निरंतर ठेवा. याचा फायदा तुम्हाला हळूहळू दिसेल, एकदम नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.